मे महिन्यात सुरू झालेला पाऊस नोव्हेंबर उजाडला तरी जायचं नाव घेत नाही. अरे बाबांनो, उरकून टाका ना ती पावसाळी पिकनिक. तुमच्या विना त्या पावसालाही करमत नाही. हा नको, नेक्स्ट वीक नेक्स्ट वीकेंड म्हणत म्हणत अख्खा पावसाळा संपून जातो. मग पुढच्या पावसाळ्याची वाट बघत जो तो आपल्या कामात व्यस्त होतो. म्हणून असेल कदाचित यावेळी पावसानेही चंग बांधला. मीच नाही जात, जा चला तुमचा प्लान बनवा. पाऊसही ना आपल्या भेटीगाठी मिस करतोय, म्हणून असेल कदाचित तो अजून जास्त वेळ देतोय. पण पाऊस मात्र निमित्त मात्र, भेटीगाठी व्हायला हव्या. वातावरण कसंही असलं तरी नात्यातला गारवा जपायला हवा. वय कितीही वाढत गेलं ना तरी आपल्यातल्या लहान मुलाला मोठं होऊ द्यायचं नाही. अरे बाबांनो, आता तरी करूया ना पिकनिक, त्याशिवाय हा पाऊस थांबायचा नाही.